आज आपण अतिशय सोपे आणि फक्त 10 रुपयामध्ये असे काचासारखे पातळसर आणि तळून 4 पटीने फुलणारे असे मस्त खुसखुशीत पापड कसे करायचे याची रेसिपी बघत आहोत. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. रेसिपीला सुरुवात करू. तर आता या ठिकाणी पापड करण्यासाठी मी 1 कप रवा घेतलेला आहे. रवा घेताना आपल्याला अगदी जो बारीक रवा असतो ना 0 नंबरचा, तोच रवा वापरायचा आहे. रवा पसरट भांड्यामध्ये टाकला. आता त्यामध्ये पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना आपल्याकडे, त्याच चमचाने 2 चमचे मैदा घ्यायचा आहे किंवा तुम्ही तांदूळाचं पीठ सुद्धा घेऊ शकता आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. सगळं हे साहित्य मिक्स करायचं आहे. त्यानंतर ज्या कपाने आपण रवा घेतलेला आहे ना त्याच कपाने पाणी घ्यायचं आहे. पाणी घेताना आपल्याला हे कडकडीत गरम पाणी घ्यायचं आहे. गार पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. 1 कप पाणी घेतलं, घेतलेलं पाणी रव्यामध्ये टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. तर हे जे प्रमाण आहे, तुमच्याकडे जर का मेजरमेंट कप नसतील तर तुम्ही घरातील कुठल्याही भांड्याने घेऊ शकता किंवा वाटीने घेऊ शकता. या ठिकाणी 1 कप आपण पाणी रव्यामध्ये टाकलेला आहे. अजून रवा हा ड्राय झालेला आहे. पुन्हा त्याच कपाने अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. पाणी गरमच घ्यायचं आहे. मी पुन्हा सांगते तुम्हाला, गरम पाणी अर्धा कप या रव्यामध्ये टाकलं, पुन्हा मिक्स करायचं आहे. अजूनसुद्धा हे रव्याचं मिश्रण ड्राय वाटत आहे. पुन्हा पाणी घ्यायचं आहे. जरी आपल्याला अंदाज माहिती असला तरीसुद्धा एकदम पाणी टाकायचं नाही. पाणी घेताना अगदी थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे, म्हणजे हे पातळसुद्धा मिश्रण व्हायला नको आणि घट्टसुद्धा असायला नको. पातळ झालं तर पापड कसे येतील आणि घट्ट झालं तर पापड कसे होतील हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पुन्हा अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. टोटल 1 कप रवा आणि 2 चमचे मैद्यासाठी या ठिकाणी 2 कप पाणी लागतं, म्हणजे रव्याच्या दुप्पट पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. स्मूथ असं हे मिश्रण झालेलं आहे. पूर्ण 2 कप पाण्याचा वापर आपण केलेला आहे. बघू शकता पातळसुद्धा नाही आणि खूप असं घट्टसुद्धा नाही, अशा प्रकारे हे मिश्रण झालेलं आहे. आता इडली पात्र घ्या. इडली पात्राला तेल किंवा तूप लावायचं आहे. पापड जर का वर्षभर टिकवायचे असतील तर मग तुपाचा वापर करा आणि जर का महिना 2 महिन्यातच पापड संपवायचे असतील तर मग जे खाण्याचं तेल असतं ना ते सुद्धा लावलं तरी चालेल, कारण जास्त दिवस तेलाचे पापड जर का आपण भरून ठेवले तर ते वास येतो कुठेतरी तेलाचा, म्हणून तुपाचा वापर करा. खाली कढईमध्ये पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर ही इडली प्लेट त्यामध्ये ठेवली आणि त्या प्लेटींमध्ये अशा प्रकारे हे मिश्रण आपल्याला भरायचं आहे. जर का हे पापड तुम्हाला रंगीत करायचे असतील तर हे मिश्रण वेगवेगळ्या अशा वाट्यांमध्ये काढून घ्या 2-3 आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही रंग टाका. झाकण ठेवायचं आहे. साधारण 10 ते 15 मिनिटांसाठी मस्त असं हे पीठ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता पीठ शिजलेलं आहे, कसं ओळखायचं, एखादी सुरी किंवा चमचा असा टोचून पाहायचा, अगदी क्लीन निघाला म्हणजे पीठ छान असं शिजलेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये खाली गरम पाणी असतेच, त्यामध्ये एखादी रुमाल घ्यायचा आहे कॉटनचा आणि तो ओला करून घ्यायचा आहे.
बघू शकता यानुसार रुमाल ओला करण्यासाठी थंड पाणी आपल्याला वापरायचं नाही, तर ह्या गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आता घेतलेला रुमाल पूर्ण असा छान घट्ट पिळून घ्यायचा आहे. यामधलं सगळं पाणी काढलेलं आहे. त्यानंतर हा रुमाल ताटावरती आथरायचा आहे आणि त्यामध्ये हे जे पीठ आपण शिजवून घेतलेलं आहे ना, ते पीठ टाकायचं आहे. बऱ्याच माझ्या मैत्रिणी पॉलिथिनचा वापर करत असतात हे पीठ मळण्यासाठी, पण पीठ गरम असतं, पॉलिथिन ही थोड्या प्रमाणामध्ये वितळू शकते, म्हणून शक्यतो कापडाचा वापर करा. आणि कापड हा ओला करून जर का घेतला तर पीठ हे मळत असतो आपण, जेव्हा स्मूथ करतो ना, हाताला चटकाही लागत नाही. कापड मात्र गार पाण्यामध्ये ओला करू नका. गार पाण्यामध्ये जर का ओला करून त्यामध्ये पीठ हे अशा प्रकारे आपण मळून घेतलं तर थंड पाण्यामुळे पापडाला तडा जाऊ शकता, म्हणून गरम पाण्याचाच वापर करा. आणि प्लास्टिक पिशवी ही किती शरीरासाठी हानिकारक आहे हे सर्वांना तर माहितीच आहे, म्हणून मैत्रिणींनो प्लास्टिक पिशवीचा वापर न करता अशा प्रकारे कापडाचा वापर करा आणि त्यामध्ये हे पीठ असं स्मूथ असं करून घ्या. बघू शकता लगेचच काही 1 ते 2 मिनिटांमध्येच अगदी स्मूथ झालेलं आहे. पीठ हे अगदी गरम आहे, गरम असतानाच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे आणि स्मूथ झाल्यानंतर लाट्या करायच्या आहे. तर मैत्रिणींनो, पापडचा व्हिडिओ दाखवत असताना मी तुम्हाला काही बारीक सारीक टिप्स सांगते. ह्या टिप्सना पापड करत असताना खूप अशा महत्त्वाच्या ठरतात. तुम्ही जर का नवीन शिकाऊ असाल, तुम्हाला ह्या काही बारीक सारीक ट्रिक माहिती नसतात, म्हणून ह्या टिप्स तुम्ही नक्कीच लक्षात घ्या आणि त्यानुसार पापड करा. पापड अजिबात फसणार नाही, अगदी व्यवस्थित येतील, एकही पापडाला तडासुद्धा जाणार नाही. पहिलं तर पाणी हे गरम वापरा. त्यानंतर हे जे पीठ आहे छान असं शिजू द्यायला हवं. कमी शिजलं असेल तर पापडला तडा जाऊ शकता आणि जर का पीठ हे छान असं शिजलं तर मग पापडला अजिबात तडा जाऊ शकत नाही. तुम्ही कुठल्याही प्रकारचा पापड करा, कमी शिजलेला असेल तरच पापडला तडा जातात. पीठ छान शिजलं म्हणून अजिबात तड जाणार नाही. बघू शकता आपल्याला ज्या साईजचे पापड करायचे आहे, थोडेसे लहान किंवा मोठे किंवा मीडियम, त्या साईजच्या ह्या लाट्या करायच्या आहे. जसे आपण पुरीसाठी उंडे करून घेतो ना, त्यानुसार हे उंडे केलेले आहे. असे ओपनली ठेवू नका, एखादी डबा घ्या आणि डब्यामध्ये झाकून ठेवा. अर्ध्या लाट्या केलेल्या आहे, डब्यामध्ये ठेवून झाकण लावलेलं आहे डब्याचं. पुन्हा राहिलेल्या लाट्या करून घ्यायच्या आहे. हाताने सुद्धा तोडू शकता किंवा सुरीचा वापर करू शकता. तुमच्याकडे जर का अशा प्रकारचे पिझ्झा कटर नसेल तर मग सुरी घ्या. एकसारख्या अशा लाट्या होतात, अशा जर का आपण कट करून घेतल्या तर, आणि अगदी भरावर सुद्धा होतात. चला मग आता पापड मी तुम्हाला करून दाखवते. खाली प्लास्टिक पेपर ठेवलेला आहे, मध्ये लाटी ठेवली, वरतून प्लास्टिक पेपर ठेवायचा आहे आणि पोळ्या लाटायच्या लाटण्याने पापड लाटून घ्यायचा आहे. असा गोल राऊंड फिरवायचा आहे आणि पापड हा लाटायचा आहे, म्हणजे पापडाला आकार सुद्धा गोल येतो. या ठिकाणी मी तुम्हाला 3 प्रकारचे पापड करून दाखवणार आहे. म्हणजे तुम्ही नवीन शिकाऊ जरी असाल ना मैत्रिणींनो, तरी सुद्धा पहिल्याच प्रयत्नामध्ये अगदी परफेक्ट हे पापड लाटू शकाल. बघू शकता काही सेकंदमध्येच असा मस्त हा मोठा पापड होतो. ज्या साईजची आपण लाटी घेतली असेल ना, त्या साईजचा आपल्याला पापड करायचा आहे. पापड छान असा पातळसर झालेला आहे आणि छान असा गोल राऊंड करण्यासाठी बोटाने अशा प्रकारे थोडंसं काठाला फिरवून घ्यायचं, म्हणजे छान असा गोल पापड होतो.
पापड हा छान गोल झालेला आहे. प्लास्टिक पेपर हा काढून घ्यायचा आहे. ह्यानुसार प्लास्टिक पेपर काढलेला आहे. बघू शकता तुम्ही जवळून सुद्धा किती पातळसर पापड हा झालेला आहे. पापड हे एवढे पातळसर असतात ना, घरामध्येच पंख्याच्या हवेमध्ये सुद्धा हे वाळत असतात. उन्हात जायची सुद्धा गरज नाही. म्हणून मी घरातच पंख्याच्या हवेखाली प्लास्टिक पेपर हा अंथरून घेतलेला आहे आणि त्यावरतीच हे पापड वाळत घालते. अशा प्रकारे हा प्लास्टिकचा पेपर आपल्याला काढायचा आहे. तशाच प्रकारे आणखी मी काही पापड तुम्हाला करून दाखवते. दुसरा पापड घेतलेला आहे. तुम्ही किचन बट्यावरती सुद्धा लाटू शकता किंवा पोलपाटावरती सुद्धा लाटू शकता. असा हा पापड झाल्यानंतर असा सुद्धा तुम्ही वाळत घालू शकता किंवा अगदी छान असा मशीनचा जसा गोल गरगरीत पापड येतो ना, तसा पापड जर का तुम्हाला हवा असेल तर घरातील एखादी डबा किंवा डब्याचं झाकण घ्या आणि त्याच्याने अशा प्रकारे हा पापड कट करून घ्या. काठाचा भाग हा काढून घ्यायचा आहे आणि मशीनसारखेच मस्त गोल गरगरीत हे पापड आपले होत असतात. बघू शकता जवळून सुद्धा, किंवा तुमच्याकडे पुरी प्रेस मशीन असेल तर मग मशीनचा वापर करा. मशीनमध्ये सुद्धा तशाच प्रकारे करायचं आहे. खाली प्लास्टिक पेपर, आतमध्ये लाटी, वरतून प्लास्टिक पेपर ठेवल्यानंतर मशीनही प्रेस करायची आहे. काही सेकंदमध्येच मस्त असा पातळसर पापड आपला तयार होतो. आता अगदी भराभर हे पापड मी पुरी प्रेस मशीनमध्येच करून घेते. मस्त छान असे पांढरे शुभ्र पातळसर हे पापड होत असतात आणि काही जास्त करायला वेळसुद्धा लागत नाही. तुम्ही जास्त प्रमाण वापरून वर्षभरासाठी सुद्धा साठवून ठेवू शकता. हे पापड चवीला छान लागतात आणि बनवायला सुद्धा तितकेच सोपे सुद्धा आहे. अशाच प्रकारे सगळे पापड मी बनवलेले आहे. ज्या साईजची आपण लाटी घेतो ना त्या साईजनुसार हे लहान मोठ्या साईजचे पापड होत असतात. पापड 2 दिवस मस्त असे वाळून घेतलेले आहे. बघू शकता 1 कप रव्यामध्ये असे मस्त हे टोपलीभर पापड होत असतात. पांढरे शुभ्र आणि काचासारखे पातळसर मस्त चमकदार असे हे पापड झालेले आहे. आता हे पापड मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. तेल गरम आहे. गरम तेलामध्ये हा पापड टाकला का मस्त दुप्पट तिप्पटीने तर नक्कीच हा पापड फुलत असतो आणि फुलून छान असा पांढरा शुभ्र होत असतो. पापड बनवणे जर काही एवढे सोपे झाले तर मग रेडीमेड पापड का बरं घ्यायचा, घरीच करून खायचं. अतिशय सोप्या पद्धतीने आपण ही पापडची रेसिपी या ठिकाणी पाहिलेली आहे. जर का तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच रेसिपीला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपल्या देवदर्शन किचन चॅनलला सबस्क्राईब करा. आधी सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच घंटीचे बटनसुद्धा आहे, ते दाबून तुम्ही ऑलवरती क्लिक करा. असं केल्यामुळे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि सगळ्यात आधी तुम्हाला तो नवीन व्हिडिओ पाहता येईल. बघू शकता मैत्रिणींनो, या ठिकाणी मी काही पापड हे तळून घेतलेले आहे. मस्त पांढरे शुभ्र आणि छान मोठे मोठे हे पापड झालेले आहे. पापड तोडून सुद्धा दाखवते. अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारा असा जरी म्हटलं ना तरी सुद्धा काही हरकत नाही. मस्त खुसखुशीत हे पापड होतात. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.